नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या रायगड कट्टा चॅनलमध्ये. तर आज सकाळी सकाळीच मार्केटमध्ये गेले होते आणि हे बघा खूप छान अशी ताजी ताजी कोळंबी आणली होती आणि मी आज कोळंबीचं गावरान पद्धतीचं वांगा बटाटा घालून कालवण बनवलेलं आहे. तर आमच्या आगरी कोळी पद्धतीत बनवलं आहे. तर हे कसं बनवलं चला बघूया. तर मी कोळंबी दाखवते तुम्हाला. हे बघा छान ताजी ताजी कोळंबी आहे आणि कोळंबी अगदी साध्या पद्धतीने किंवा एकदम सोप्या पद्धतीने झटपट साफ कशी करायची ते मी तुम्हाला दाखवते. तर कोळंबीचं हे समोरचं जे टोक असतं ते मी सगळ्यात आधी काढून घेते. त्यानंतर हे जे केस आहेत, पाय आहेत हे कोळंबीचे, ते काढून घ्यायचे असे कैचीने. आणि कैचीने कोळंबी शक्यतो साफ करा म्हणजे झटपट होते. तर हे मी गावरान पद्धतीने बनवणार आहे कालवण, त्यामुळे मी कोळंबीनं पूर्ण सोलणार नाही आहे. तर मला जेवढं त्याचं कवच काढायचं आहे तेवढंच मी काढणार आहे. तर मी आता हे पाय तोडून झाले, त्यानंतर शेपटी मी तोडून घेतली आहे. आता हे डोक्याच्या बाजूचा हा जो भाग आहे तेवढंच कवच मी काढणार आहे, कारण तो काळा धागा आपल्याला काढायचा असतो. तर त्यासाठी मी फक्त तेवढाच भाग काढून घेतला आहे. मी पूर्ण कोळंबी नाही सोलत, कारण मग कोळंबीची टेस्ट जाते. तर हे बघा असं थोडंसं वर केलं की हा काळा धागा बरोबर हातात येतो. तर हा अशा पद्धतीने ही कोळंबी झटपट साफ होते, झालेला आहे. तर बाकीचं साल काय मी काढणार नाही, हे कवच काय मी काढत नाही, कारण मसाला त्याच्यामध्ये मस्त मुरतो आणि त्यामुळे आपलं कालवण खूप छान होतं. तर मी आता सगळी कोळंबी साफ करून घेतली आहे आणि ही कोळंबी पाण्यात टाकली आहे. तर कालवणासाठी मी इथे एक बटाटा साल न काढता घेतलेला आहे आणि ह्या बटाट्यावरतीच आता ही कोळंबी स्वच्छ धुवून घ्यायची आहे दोन पाण्यातून. आणि ह्या बटाट्यावरतीच कोळंबी मी आता काढून घेते. बटाट्याच्या पण मी आवडीनुसार आपल्या फोडी बारीक करून घेतल्या आहेत, साल नाही काढलेलं, आणि बटाटा पण स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर आता ह्या बटाट्यावरतीच कोळंबी दोन पाण्यातून स्वच्छ धुवून घेतली आहे. कोळंबी पण बघा छान मोठी आहे. तर आता फोडणीसाठी लसूण घेऊया. तर 10 ते 12 पाकळ्या लसणाच्या अशा चेचून घेऊया. त्याच्यामध्ये थोडंसं आलं घ्यायचं आणि लसूण आणि आलं एकत्रितपणे असं चेचून घेऊया. तर मी खलबत्त्यामध्ये आता चेचून घेते आलं लसूण. आपण वाटण नाही घालणार आहोत, ग्रेव्ही वगैरे जास्त नाही करणार आहोत, आपण गावरान पद्धतीने करणार आहोत, त्यामुळे खोबऱ्याचं वाटण किंवा आणखी कुठलं वाटण नाही वापरणार. आमच्या आगरी कोळी पद्धतीत बनवणार आहे मी. तर इथे ताटामध्ये मी सगळी कोळंबी काढून घेतली आहे. बटाटा आहे आपला, कोळंबी आहे. तर आता मसाले घालूया. सगळ्यात आधी हळद, त्यानंतर लाल काश्मीरी मिरची पावडर, त्यानंतर मी आगरी लाल मसाला टाकलेला आहे 2 चमचे, आणि आता मीठ घालूया.
तर आता मसाले आपले घालून झालेले आहेत. आता आपण फोडणी देऊया. त्यासाठी मी टोप इथे गॅसवर गरम करत ठेवला आहे. तर आता तेल टाकूया. तर आणखी थोडंसं तेल घेते. मच्छीच्या साराला नेहमी थोडंसं तेल जास्त वापरायचं, म्हणजे तर्री खूप छान येते. तर मी इथे 1.5 पळी तेल घेतलं आहे. तेल छान गरम झालं की त्यात सगळ्यात आधी आपण लसूण घालून घेऊया. लसणाचा थोडा कलर चेंज झाला आहे आता बघा. तर आता इथे मी थोडंसं हिंग घालते. हिंग तडतडून द्यायचं थोडंसं, थोडं आपण मिक्स करूया पळीने. तर बघा लसणाचा कलर पण थोडा ब्राऊन होत चालला आहे. तर आता आपण फोडणी घालूया. तर त्यासाठी ह्या मच्छीवरती किंवा ह्या कोळंबीवरती थोडंसं आपण ह्या मसाल्यांवरती पाणी टाकूया. तर इथे थोडंसं वरनं मी पाणी घातलं आहे, त्यामुळे मसाल्यांना कलर खूप छान येतो, आपल्या कलर उतरतो चांगला कालवणाला, त्यामुळे थोडंसं पाणी घातलं. ही सगळी मच्छी आता फोडणी देऊन झाली आहे, कोळंबी आपली फोडणी देऊन झाली आहे. तर आता हे ताटात थोडंसं मी पाणी ठेवते, कारण मसाला लागलेला आहे आणि वाफेवरच आपल्याला शिजवायची आहे ती. तर हे पाणी थोडंसं गरम होऊ द्यायचं. ताटाला लागलेला मसाला मी सगळ्या पाण्यामध्ये काढून घेतला आहे. ताटावरचं पाणी थोडं गरम झालं आणि त्यानंतर ते गरम पाणी मी ह्या कालवणामध्ये ओतलं आहे. हे बघा, तर अशाच पद्धतीने पुन्हा एकदा मी वाफ काढून घेणार आहे आणि वाफेवरतीच ही बटाटी कोळंबी शिजवून घेणार आहे. तर पुन्हा एकदा पाणी ठेवलं मी वाफ देण्यासाठी. तोपर्यंत इथे मी एक हे काळं वांगं घेतलं आहे. तर मी नेहमी काळं वांगं शक्यतो वापरते, मला हे काळं वांगं आवडतं माझ्या घरामध्ये, कारण बिया कमी असतात आणि मांसाळ असतो हा वांगा आणि टेस्ट पण खूप छान असते ह्या वांग्याला, त्यामुळे मी शक्यतो ही काळी वांगी वापरते. तर वांग्याचे मी असे बटाट्यासारखेच फोडी करून घेतल्या, स्वच्छ धुवून घेते आहे. आणि आता ही वांगी आपण घालूया या कालवणामध्ये. वांगी घातली आहेत, सोबत एक टोमॅटो मी इथे लाल टोमॅटो घेतलेला आहे. तर टोमॅटोसोबतच मी इथे 5 ते 6 हे आंबोशी घेतलेले आहे. तर आंबोशी मी घालते, तुम्ही चिंच पण घालू शकता, कोकम पण वापरू शकता, पण आंबोशीमुळे खूप छान टेस्ट येते मच्छीच्या साराला, कुठल्याही प्रकारच्या मच्छीच्या साराला, सुकी मच्छी असू द्या अथवा ओली मच्छी असू द्या. तर अशा पद्धतीने मी ते टाकलं, आणखी एक वाफ काढून घेतली आणि बघा एका वाफेतच आपला वांगा छान शिजलेला आहे. वांगा झटपट शिजतो हा काळा वांगा, त्यामुळे मी शक्यतो काळी वांगी वापरते. तर इथे तुम्ही शेवग्याच्या शेंगा पण वापरू शकता, पण माझ्याकडे आता नाही आहेत शेवग्याच्या शेंगा, त्यामुळे मी वांगा आणि बटाटेच घातले. तर छान कालवण मी बनवून घेतलं. त्यानंतर वरनं कोथिंबीर घातली आणि कालवण थंड थोडं झालं की हे बघा किती छान त्याला टेक्स्चर येतं, म्हणजे ग्रेव्ही थोडी घट्ट होते वांग बटाटा असल्यामुळे. मी फार जास्त पाणी पण नाही टाकलं आहे, छान असं घट्ट दाटसरच थोडं ठेवलेलं आहे कालवण. तर आता कालवण आपण सर्व करूया. बघा गरमच आहे अजून.
पूर्ण थंड नाही झालेलं, पण थंड झाल्यानंतर मसाले जेव्हा मुरतात मच्छीमध्ये तेव्हा ती मच्छी आणखी टेस्टी बनते, मग ती कुठलीही मच्छी असू द्या. तर कोळंबीचं हे कालवण खरंच खूप छान असतं. कोळंबी पण बघा आपली कशी छान दिसते, मस्त. तर दिसायला जेवढं छान आहे तेवढीच टेस्ट पण छान आहे या कोळंबीची, या कालवणाची. आमचं आगरी कोळी पद्धतीचं हे कालवण आहे, गावरान पद्धतीचं. तर अशा प्रकारे तुम्ही देखील मार्केटमधून कोळंबी आणा, अशा पद्धतीने आमच्या आगरी कोळी पद्धतीने असं कालवण बनवा. वांगं बटाटं घाला, सोबत शेवग्याची शेंग पण घाला आणि खूप छान हे कालवण आहे बघा, टेस्ट घेऊन बघा. तर ह्याच्यासोबतच मी तांदळाची भाकरी पण बनवलेली आहे. तर माझ्या भाकऱ्या सकाळी लवकरच झालेल्या आहेत. तर आता ह्याच्यासोबत भाकरी पण मी आता वाढून घेते. तर हे कालवण तुम्ही भातासोबत पण खाऊ शकता, भाकरीसोबत, चपातीसोबत, कशाबरोबरही खा, त्याची टेस्ट तेवढीच वाढते किंवा तेवढीच छान लागते, कशाबरोबरही खा तुम्ही. तर आजची ही आमची आगरी कोळी पद्धतीचं हे कोळंबीचं कालवण तुम्हाला कसं वाटलं, अशा पद्धतीने तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. पूर्ण कोळंबी सोलू नका, जेवढा आवश्यक भाग आहे तेवढाच सोला आणि अशा पद्धतीने कोळंबीचं कालवण बनवून बघा, खूप छान लागतं हे. त्याची टेस्ट घ्या आणि मला कमेंट करून नक्की कळवा की तुम्हाला हे कालवण कसं लागलं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि अशाच छान छान आगरी कोळी रेसिपीज बघण्यासाठी आपल्या रायगड कट्टा चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. त्यासाठी या व्हिडिओच्या खाली हे जे दोन बटन आहेत ते नक्की दाबा. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या अशा छान व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, take care.